प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे आपल्या सुख आणि वैभव प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर आता जाणून घेणार आहोत की नोव्हेंबर महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी कधी आहे. त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी एक उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही अठरा नोव्हेंबरला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल व दुसऱ्या दिवशी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावा. पाटावर कापड पसरून श्री गणेश मूर्तीची स्थापना करावी. त्यानंतर त्यांना फुले, सुगंध, त्याचबरोबर दिवा अर्पण करावा, आरती करावी, नैवेद्य अर्पण करावा, त्याचबरोबर दुर्वा अर्पण कराव्या, गणपतीला मोदक आणि तिळाचे लाडू अर्पण करावे. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला ही संपूर्ण संकष्टी चतुर्थीची जे काही सेवा उपाय आहे तर ते करायचे आहे. आपल्या घरामध्ये या दिवशी गणपती अथर्व शीर्षम, ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा, उपासना, प्रार्थना केली तर आपल्या जीवनामध्ये कितीही वाईट संकट येऊ द्या तर ते दूर करण्याची ताकद ही गणपती बाप्पांमध्ये आहे. गणपती बाप्पा ही प्रत्येकाचे लाडके आराध्य दैवत आहेत आणि प्रत्येक घरामध्ये त्यांची सेवा केली जाते. गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता, संकटमोचन अशा वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. तर येत्या सोमवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबरला तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर व्हावा, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यांच्यावरती असणारे विघ्न दूर व्हावे, बाप्पाची कृपा त्यांच्यावरती व्हावी, यासाठी आपल्याला हिरव्या मुगाचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हिरवे मूग जे असतात ना तर ते गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. हिरवे मूग हे बुध ग्रहाचा कारक आहेत आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. त्यामुळे ह्या हिरव्या मुगाचा तुम्ही उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल.
ज्या वेळेस मुलं काय करतात, खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा मुलं हट्टी असतात, चिडचिडे असतात आणि ज्या प्रकारे गणपती बाप्पांना आपण विद्येचे देवता म्हणतो त्याच प्रकारची विद्या ही आपल्याही मुलामुलींकडे यावी, त्याचबरोबर त्यांच्या जीवनातील विघ्न दूर व्हावे आणि त्यांना नोकरीत यश मिळावं, जे काही संकट त्यांच्यावरती आहे तर ते सर्व दूर व्हावे, यासाठी आपल्याला हा जो आजचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. सर्वात प्रथम या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं शक्य असेल तर, नाहीतर तुम्ही तुमच्या रोजच्या ज्या टायमिंगमध्ये उठता तर त्या टायमिंगमध्ये उठून लवकर आंघोळ करायची आहे. शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असली तरीही करू शकता, कितीही मोठी असली तरीही करू शकता. तुम्ही त्यांच्या कोणत्याही समस्येसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अभ्यासातील प्रगती असेल, नोकरीतील यश असेल किंवा इतर मुलांची एखादी इच्छा असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता काय करायचं आहे, ह्या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला हिरवे मूग लागणार आहे, मुगाची डाळ इथे आपल्याला घ्यायची नाहीये. मूग घेत असताना ते अखंड हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहेत. अखंड हिरवे मूग घेतले की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हे हिरवे मूग घेऊन बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असावा आणि त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती सुद्धा केलेली असावी. तर आता हे हिरव्या मुगाचे तुम्हाला एकशे आठ दाणे घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गम गणपते नमः म्हणत तुम्ही अकरा वेळेस अभिषेक करू शकता पाण्याने. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते आपल्या मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे, त्यांच्या जागेवरती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना गंध फुलं अक्षदा लावून घ्यायची आहे आणि ओवाळून घ्यायचं आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. हे संपूर्ण झाले की त्यानंतर तुम्हाला हा हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. हिरवे मूग तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. पहिला हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा आणि ओम गम गणपते नमो नमः म्हणत गणपती बाप्पांच्या चरणांपाशी किंवा जी आपण प्लेट ठेवलेली आहे तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. परत दुसरा घ्यायचा, ओम गम गणपते नमः म्हणायचं आणि परत त्या प्लेटमध्ये किंवा गणपती बाप्पांच्या चरणांपाशी तुम्हाला हा ठेवायचा आहे.
तर असं एकशे आठ वेळेस तुम्हाला करायचं आहे. एकशे आठ वेळेस तुमचं हे सर्व करून झालं की त्यानंतर तुम्हाला एक दुर्वाची जुडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी तुम्हाला घ्यायची आहे. एक लाल फूल घ्यायचं आहे आणि हे जे हिरव्या मुगावरती आपण सेवा केलेली आहे तर हे हिरवे मूग घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला हे घेऊन जायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे आणि त्यानंतर हे जे हिरवे मूग आपण आणलेले आहे तर ते गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत की गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा, त्यांची अभ्यासात प्रगती होऊ द्या, नोकरीत त्यांना यश मिळू द्या किंवा जर लग्नासंबंधित जर काही अडचणी येत असतील तर त्यांच्या लग्नातील अडचणी दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा हिरव्या मुगाचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. आता घरामध्ये ह्या मुगावरती आपण सेवा केलेली आहे. आता हे मूग गणपती बाप्पांच्या मंदिरामध्येच आपल्याला अर्पण करायचे आहे, हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, मुलांवरती कोणतंच विघ्न येऊ नये. माझा मुलगा किंवा माझी मुलगी घराच्या बाहेर पडली आहे तर ती सुखरूप घरी यावी यासाठी आपण गण गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जी काही इच्छा तुम्हाला तुमच्या मनामध्ये असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे मुलांच्या संबंधित. आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल, तुम्हाला संध्याकाळी टाईम असेल तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.